विधान परिषदेचा निकाल लागलेला आहे आणि महाविकास आघाडीला धक्का अशा प्रकारचं वक्तव्य सत्ताधारी पक्षाने केलं आहे. आव्हाड, jitendra awaha माझ्यासोबत आहेत, शरद पवार यांच्याबरोबर निष्ठावानपणे राहिलेले आहेत आणि अजितदादा यांचा उमेदवार जो आहे ते निवडून आलेले आहेत. आव्हाड साहेब, ही गफलत कशी आहे?
नाही, गफलत नाही.
पण शरद पवारांनी जयंत पाटलांना खुलेआम पाठिंबा दिला होता, मिलिंद नार्वेकरांना महाविकास आघाडीने पाठिंबा दिला होता आणि लोकसभेमध्ये करिश्मा दिसला होता शरद पवारांचा, ते आता काय
इथे काय करिश्मा दिसणार? इथे पैसेच फेकले जाते तिथे. ते हा जुगार आहे. हा रतन खत्रीचा मटका उघडला, आता रतन खत्रीने रेट जास्त दिला, झालं काम.
पैसे दिले म्हणून हे सगळं
फक्त पैशावरच गणित आहे, बाकी काय नाही.
7 ते 8 मतं फुटली आहेत असं सांगितलं होतं महाविकास आघाडी.
7 ते 8 फुटली नाही, साधारण 6 मतं फुटली.
6 मतं फुटली, पण खूप मोठा
6 पंचे 30, 30 कोटी रुपये खर्च,
कोटी रुपये म्हणजे दिले.
कोटी रुपये खर्च आणि 600 कोटी रुपये निधी झाला.
हा दावा कशावरून करता की पैशाचा
आमच्या आमदारांना फोन आले होते ना,
आमदारांना फोन आले,
आमच्या आमदारांना फोन आले होते ना, त्याच्यावर आम्ही गणित बांधणार ना.
पण लोकसभेमध्ये ज्या प्रकारची हवा होती,
लोकसभेचा आणि याचा काही संबंध नाही हो. लोकसभा जनता करते, विधानसभा जनता ठरवणार आहे, हे आमदार ठरवतात. 278 मतं होतात, 74 मतं किंवा 200 असे एवढी मतं असतात. लोकसभेचा आणि याचा काही संबंध आहे का?
अजितदादांचा करिश्मा पुन्हा एकदा दिसला आणि आज एकच वादा अजितदादा असंही घोषणा इथे
करिश्मा लोकसभेत किंवा विधानसभेत दिसायला पाहिजे. कार्यकर्ते उत्साहाच्या भरात काही बोलू शकतात हो.
साहेब, दोन तीन मुद्दे महत्वाचे तुम्ही मांडले सभागृहामध्ये. मनुस्मृतीबद्दल एकनाथ शिंदे यांनी म्हटलं की आमचं असं काहीच हे नाहीये, दीपक केसरकर पण म्हणतात. तुम्ही जो मुद्दा म्हणता तो नेमका काय?
दीपक केसरकरनी उघडपणाने सांगितलं आम्ही 4 चांगले शोक घेणार, ते आम्ही सांगितलं. काल दिल्ली युनिव्हर्सिटीने सांगितलं की आम्ही लॉ मध्ये ते कायद्या मनुस्मृतीचा जो कायदा आहे त्याचा अभ्यास करणार. शेवटी बोंबाबोंब झाल्यावर त्यांनी मागे घेतलं. पण यांच्या मनात येतं कसं मनुस्मृती?
यांना आणायचं आहे.
मनुवादी आहेत. ह्यांना जर 400 जागा वरती मिळाल्या असत्या ना, तर यांनी संविधान बदललं असतं आणि यांनी मनुस्मृतीचे काही धडे, काही अभ्यास लागू करून टाकले.
संविधान बदलण्यासाठी जो 400चा आकडा पाहिजे होता तो त्यांना नाही मिळाला. त्यांचा टार्गेट आहे महाराष्ट्राची विधानसभा आहे. मला सांगा, या निकालामुळे विधानसभेवरही परिणाम होईल?
काय परिणाम होत नाही हो या विधानसभेत. उलटे जे आमदार फुटलेत, उलटे जे आमदार फुटलेत ना, अहो इथले आता जे आमदार फुटलेत ना, त्यांची राजकीय अंत्ययात्रा निघेल आज.
तुम्ही पक्ष महाविकास आघाडी. Video journalist Rajesh Vilas Atole, news state Maharashtra.